नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे इंदोरमधली. इंदोरमध्ये कुख्यात गॅंगस्टर सलमान लाला याचा तलावात बुडून मृत्यू झाला आहे. तो अलीकडेच पोलिसांच्या ताब्यातून फरार झाला होता आणि त्याच्यावर 32 गुन्हे नोंद होते. SDRFच्या पथकाने रेस्क्यू करून त्याचा मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी प्राथमिक तपासात ही बुडून मृत्यूची घटना असल्याचे सांगितले आहे. पोस्टमॉर्टम अहवालाची प्रतीक्षा आहे. मध्य प्रदेशातील इंदोर येथे कुख्यात गॅंगस्टर सलमान लाला याचा मृतदेह तलावातून बाहेर काढण्यात आला. सलमान लाला अलीकडेच पोलिसांच्या ताब्यातून फरार झाला होता आणि त्याच्याविरुद्ध खून, दरोडा, खंडणी आणि NDPS कायद्यानुसार जवळपास 32 गंभीर खटले दाखल होते. पोलिसांच्या माहितीनुसार SDRFच्या पथकाने रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान मृतदेह तलावातून बाहेर काढला. Additional DCP crime branch Rajesh Dandotiya यांनी माहिती दिली की, गेल्या आठवड्यात क्राईम ब्रांचने सलमान लाला याच्या काही साथीदारांना पकडून चौकशी केली होती. या चौकशीत पोलिसांना अनेक महत्त्वाचे धागेदोरे मिळाले. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे सागर आणि भोपाल रोडवर नाकेबंदी करून 4 जणांना अटक केली होती. परंतु अंधाराचा फायदा घेऊन सलमान पळून जाण्यात यशस्वी झाला होता. यानंतर सलमान सतत आपली लोकेशन बदलत पोलिसांपासून बचाव करण्याचा प्रयत्न करत होता. घटनेच्या रात्री पोलीस आणि क्राईम ब्रांचची पथके उशिरापर्यंत शोध घेत राहिली, पण सलमानचा काही पत्ता लागला नाही. दुसऱ्या दिवशी SDRFच्या मदतीने शोधमोहीम राबवण्यात आली. याच दरम्यान तलावातून सलमानचा मृतदेह सापडला. प्राथमिक चौकशीत मृत्यू बुडून झाल्याचे स्पष्ट झाले आहे. मात्र पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आहे, जेणेकरून मृतदेहाचे खरे कारण समजू शकेल. अधिकाऱ्यांनी हे देखील सांगितले की सलमान लाला याच्यावर खून, दरोडा, खंडणी आणि मादक पदार्थांची तस्करी असे गंभीर गंभीर गुन्हे दाखल आहेत. लक्षात घेण्यासारखे म्हणजे अटकेदरम्यान पोलिसांनी आरोपीकडून दोन पिस्तूल आणि एक चाकू जप्त केला होता. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून बुडण्यामागे काही कारस्थान आहे का, याचीही चौकशी सुरू आहे. दरम्यान, सलमानच्या मृत्यूची माहिती त्याच्या नातेवाईकांना देण्यात आली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.